उरणमध्ये अल्पवयीन विद्यार्थी अंमली पदार्थांचे ग्राहक. उरणमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा सौदा चालू आहे व या सौद्याचे ग्राहक म्हणजे चौदा ते पंचवीस वयोगटातील विद्यार्थी आणि बेरोजगार युवक आहेत. आई वडिलांची बेफिकिरी, पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा व शिक्षण संस्थांनी ठरवून घेतलेली तटस्थता या सगळ्याचा परिणाम म्हणजे उरणमध्ये वाढती नशेखोरी. उरणमध्ये वीर सावरकर मैदान, एन I high school समोरील मैदान, पिरवाडी समुद्रकिनारा, फुंडे रेल्वे कॉलनी, भिवंडीवाला गार्डन यासारख्या ठिकाणी बिनधास्त अंमली पदार्थांची विक्री चालू आहे. विडी सिगारेटपासून ते गांजा, चरस, कोकेन यांसारख्या अनेक अंमली पदार्थांची विक्री उरण येथील पानपट्ट्यांवर सुरू असल्यामुळे युवकांसाठी याचे सेवन करणे सोपे झाले आहे. पटेल, सोनू, शहा नावाचे मोठे अंमली पदार्थांचे दलाल उरण येथे कार्यरत आहेत. आश्चर्याची बाब अशी की आई वडिलांना याबद्दल माहीत असून देखील बदनामीच्या भीतीने ते गप्प बसत आहेत. नशेच्या आहारी गेलेल्या विद्यार्थ्यांनी शाळेकडे पाठ फिरवली आहे. पोलीस यंत्रणा देखील या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर या टपऱ्यांवर छापा टाकावा, drugs विकणाऱ्या टोळ्यांचा बंदोबस्त करावा आणि शाळा व महाविद्यालयांमध्ये व्यसनमुक्ती मोहीम राबवावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.